श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आरोही क्रिएशनमध्ये स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी खूप छान असं कलेक्शन घेऊन आले आहे. ऑफर प्राईजमध्ये आहे. तुम्ही साडी बघू शकता. डिझायनर ब्लाऊज साडी आहे. ह्या ही साडी काठपदर साडी आहे. ह्याला सिरोस्की स्टोन आहे सगळ्या साडीमध्ये, बघू शकता तुम्ही. ह्या साडीमध्ये तब्बल सोळा कलर उपलब्ध आहेत तुम्हाला. साडीचा लुक बघू शकता. खूप छान अशी गोंडे पण आहेत आणि रिच पल्लू आहे. या साडीचा डिझायनर ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. साडी खूप सॉफ्ट आहे. हा असा वर्क येणार आहे ब्लाऊज पीसला, शोल्डरला. ह्या साडीमधले मी तुम्हाला कलर दाखवते. खूप छान कलर आहे, तुम्ही कलर्स बघू शकता. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे साडीचं. तुम्हाला ही साडी ऑफर प्राइसमध्ये मिळत आहे. ह्या साडीची प्राइस सोळाशे रुपये आहे. तुम्हाला ऑफर प्राइस फक्त एक हजार पन्नासमध्ये मिळणार आहे. कलर्स बघू शकता तुम्ही. प्रॉपर स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. जो तुम्हाला कलर पाहिजे तोच मिळेल. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. सध्या खूप ट्रेंडिंग आहेत या साड्या आणि वर्कवाला ब्लाऊज म्हणजे विषयच नाही. मैत्रिणीचा खूप आवडता विषय आहे वर्कवाला ब्लाऊज म्हणजे. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आहे. तुम्हाला साडी अशी पॅकिंगमध्ये मिळणार आहे. साडीला गोंडे पण खूप छान आहे. साडीला शाईन आहे आणि साडी थोडी फुगत नाही. खूप छान अशी साडी आहे. आता सध्या गौरी गणपतीचा सीझन आहे, तर तुम्ही गौराईसाठी पण या साड्या ऑर्डर करू शकता. आपल्या सर्व साड्या फ्री शिपिंग असतात. तुम्हाला कोणते एक्स्ट्रा चार्जेस लागणार नाही. तुम्हाला जर कलर समजत नसतील तर तुम्ही व्हॉट्सअपला हाय पाठवा. तुम्हाला प्रॉपर जो कलर आवडेल तो कलरचा आम्ही फोटो पाठवतो. मग तुम्ही का साडी सिलेक्ट करी केली तरी चालेल. आणि तुम्ही साडी ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला तीन ते चार दिवसात साडी मिळेल. साडीची ऑफर प्राइस फक्त एक हजार पन्नास असणार आहे. खूप छान कलर आहे. धन्यवाद.